छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतेवर स्वारी केली तेव्हा तिथे कोणाचं राज्य होतं? इंग्रजांचं का मुघलांचं? तुमचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला पण जर असंच वाटत असेल की सुरतेची स्वारी करून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची दाढीच जाळली होती तर व्हिडिओला लाईक करा. नुकतंच कोणी एका राजकारण्याने असं म्हटलं आहे की जेव्हा शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती तेव्हा तिथे इंग्रजांचं राज्य होतं. आता स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी हे विधान कदाचित केलं असावं, पण ह्याचा इतिहास नक्की काय आहे? शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतेवर स्वारी केली होती तेव्हा तिथल्या इंग्रजांनी काही नोंदी लिहिलेल्या आहेत व काही पत्र लिहिलेली आहेत, ती जरा आपण पाहूया. या पत्रात इंग्रज असं म्हणतात की सुरतेचा जो गव्हर्नर आहे त्याने स्वतःला सुरतेच्या किल्ल्यात काही धनाढ्य लोकांसोबत स्वतःचा बचाव करण्यासाठी बंद करून घेतलेले आहे. आणि इंग्रज असं म्हणतात की या गव्हर्नरनी सुरतेच्या जनतेला आणि सुरत शहराला वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. त्या काळच्या त्यांच्या पत्रांमध्ये ठाई ठाई हा उल्लेख दिसतो की तिथल्या गव्हर्नरनी सुरतेचं रक्षण केलं नाही. आता जर तिथे इंग्रजांचंच राज्य होतं तर मग त्यांचं जर गव्हर्नर असता तर मग ते असं का लिहित असते? मग त्यांनीच रक्षण केलं असतं ना. म्हणजे हा गव्हर्नर त्यांचा नव्हता, कोणा दुसऱ्याचा होता. डचांची जर पत्र बघितली, डचांचे जर कागद बघितले तर त्यांच्यात सुद्धा ते हेच म्हणतात की तिथल्या गव्हर्नरनी सुरतेचं रक्षण केलं नाही, शहराचं रक्षण केलं नाही, स्वतःला काही धनाढ्य लोकांबरोबर किल्ल्यात कोंडून घेतलं, स्वतःचंच संरक्षण केलं. डचांच्या कागदपत्रात या गव्हर्नरचं नावही स्पष्ट होतं. त्याचं नाव होतं इनायत खान. आता हा इंग्रज होता का? त्यानंतरच्या इंग्रजांचे जर पत्र पाहिली तर त्याच्यात ते महाबत खान आणि काही इतर सरदारांच्या मार्फत औरंगजेबाकडे पत्र पाठवतायत असं आपल्याला दिसतं. ही पत्र पाठवून ते सुरतेत झालेल्या लुटीबद्दल औरंगजेबाला कळवतात आणि त्याच्याकडनं कर माफीसाठी अर्ज करतायत. हा अर्ज महाबत खान याच्यामार्फत करतायत. हा महाबत खान गुजरातचा सुभेदार होता. तो अहमदाबादला होता. जेव्हा महाराजांनी सुरतेवर स्वारी केली त्याच्यानंतर त्याला जेव्हा त्याच्याबद्दल खबर मिळाली तेव्हा सुरतेचं रक्षण करण्यासाठी महाबत खानच निघाला होता. महाबत खान निघतोय हे कळल्यावर मराठ्यांनी सुरतेतनं पाय काढता घेतलेला होता. यावरून स्पष्ट होतं की सुरतेवर मुघलांचंच राज्य होतं, इंग्रजांचं नव्हतं. इंग्रजांच्या तिथे काही वखारी होत्या. इंग्रज तिकडे व्यापार करत होते. सुरतेच्या गव्हर्नरनी सुरतेचं रक्षण केलं नाही म्हणून स्वतः त्यांनी इंग्रजांनीच आपल्या वखारींचं रक्षण केलं होतं. आणि खरं म्हणजे हे राजकारणी जे म्हणतायत की इंग्रजांच्या विरुद्ध ही कारवाई होती, सुरतेवर स्वारी म्हणजे इंग्रजांच्या विरुद्ध कारवाई होती, तर खरं म्हणजे इंग्रजांना ह्यात फार नुकसान झालंच नव्हतं. हे नुकसान झालं होतं मुघलांनाच, कारण सुरतेतनं दरवर्षी त्यांना 12 लाखाचा महसूल मिळत होता.
पण या स्वारीत शिवाजी महाराजांनी जवळजवळ सुरतनं 1 कोटी रुपये मिळवले होते आणि मुघलांच्या खजिन्यावर चांगलाच भार पडला होता. मुघल सतत मराठ्यांवर स्वारी करत होते. सुरतेच्या स्वारीच्या आधी शाहिस्तेखानाची स्वारी मराठ्यांवर झाली होती. 3 वर्ष शाहिस्तेखानाने पुणे आणि मराठ्यांचा प्रांत अगदी बेचिराख करून सोडला होता. त्याचा वचपा काढण्यासाठीच आणि त्याची भरपाई करण्यासाठीच महाराजांनी सुरतेवर स्वारी केली होती. हा इतिहास खरं तर स्पष्ट आहे, पण काही राजकारणी स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी इतिहासाची वाटेल तशी मोडतोड करतायत. आजचं राजकारण या अशा खालच्या पातळीवर गेलेलं आहे. यावर तुमचं काय मत आहे? कॉमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आणखीन काही व्हिडिओज आम्ही चॅनलवर टाकले, ते इथे क्लिक करून पहा.